तर बघा, नितेश राणे साहेब ज्यांचे चिरंजीव आहेत, थोरले राणे साहेब एक मोठे नेते आहेत. मुख्यमंत्री असताना, मंत्री असताना त्यांनी अख्ख्या महाराष्ट्राचा विचार त्या ठिकाणी केलेला आहे, समावेशक विचार केलेला आहे. माझी आता सुद्धा नितेश भाऊंकडनं अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने वडिलांनी काम केलं तसंच काम त्यांनी सुद्धा तिथं करावं. पण हे द्वेषाचं राजकारण महाराष्ट्रामध्ये आज कशाला पाहिजे? तुम्ही शपथ घेत असताना मंत्रिपदाची सर्वांना एक समजून महाराष्ट्राच्या हितासाठी मी निर्णय घेऊ असं त्या ठिकाणी कुठेतरी तुम्ही बोलला होता. आता तुम्हाला ज्या विषयाचं मंत्रिपद मिळालेलं ते सोडून तुम्ही नको त्या विषयामध्ये जात असाल तर मी मुख्यमंत्र्यांना एक विनंती करतो, एक द्वेष पेरण्याचं मंत्रिपद त्या ठिकाणी काढण्यात यावं आणि त्या मंत्रिपदाचं कॅबिनेट मंत्री हे नितेश भाऊंना त्या ठिकाणी करावं. आणि हे जे काय चाललंय की या गावामध्ये सरपंच असं काहीतरी बोलतोय, तसं काहीतरी बोलतोय, म्हणजे महत्वपूर्ण विषय राहिले बाजूला. म्हणजे जेव्हा विधानसभा इलेक्शन होतं तेव्हा ओबीसी विरुद्ध मराठा, त्यानंतर त्याच्या आधीचं इलेक्शन होतं तेव्हा एससी विरुद्ध इतर, असं कुठेतरी वातावरण केलं जातं आणि इलेक्शन संपलं की वातावरण गायब होतं. म्हणजे आम्हालाच कळत नाही की काय झालं. आता याच्यामध्ये सोयाबीन शेतकरी जो आज पीडित आहे तो ओबीसी पण आहे, मराठा पण आहे, इतर समाजाचा पण आहे. कांदा शेतकरी सगळ्या समाजाचा आहे, बेरोजगारी सगळ्या समाजाचे शेतकरी आज त्या ठिकाणी नाही तर युवा त्या ठिकाणी बेरोजगार आहे. महिला जात बघून तिच्यावर त्या ठिकाणी कुठंच अत्याचार होत नाही. काल ओबीसी नेत्या त्यांच्या मुलीवर त्या ठिकाणी कुठंतरी त्रास देण्याचा प्रयत्न झाला. त्याच्याच बरोबर पुण्यात जी घटना घडली वेगळ्या समाजाची, म्हणजे कुठंतरी एखादा अन्याय होत असताना समाज बघून होत नसतो. त्यामुळे राजकारण करत असताना समाज बघून राजकारण करण्यापेक्षा महाराष्ट्राचं हित बघून आणि महाराष्ट्राला एक नंबरचं राज्य कसं करायचं याची आज खरं बघण्याची जरूरत आहे. आणि छावा हा चित्रपट जो 2 दिवसापूर्वी मी बघितला तो जर नीट त्या ठिकाणी या नेत्यांनी सुद्धा बघितला तर छत्रपती संभाजी राजेंचं सुद्धा मत होतं की रयतेचं राज्य म्हणजे सर्वसामान्य लोकांचं राज्य, सर्वांना समान न्याय देण्याची जरूरत आहे, माणूस म्हणून बघण्याची जरूरत आहे. संतांनी हेच आपल्याला सांगितलं, पण आजच्या सत्तेतल्या नेत्यांना संतांच्या विचाराची विसर पडली आणि महामानवांच्या विचाराची विसर पडली. म्हणूनच भाजपचं सरकार आल्यापासून आतापर्यंत महामानव, त्याच्यामध्ये महात्मा फुले असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कर्मवीर भाऊराव अण्णा असतील, या सगळ्यांवर मोठे नेते नाही तर छोटे नेते बोलून मोकळे झाले, त्यांच्यावर कुठेही त्या ठिकाणी कारवाई झाली नाही. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आपल्या या महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टी होत आहेत.
दादा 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 दादा.
माझं एकच मत आहे, विरोधी पक्षांनी आता एकत्रित आलं पाहिजे आणि लवकरात लवकर विरोधी पक्ष नेता कोणाला बनवायचं हे ठरवलं पाहिजे. पण विरोधी पक्ष नेता बनवत असताना आक्रमक जो नेता राहील त्या नेत्यालाच त्या ठिकाणी केलं पाहिजे आणि बाकी पक्षांनी सुद्धा, एका पक्षाचं नाव पुढे आलं तर बाकी पक्षांनी सुद्धा त्याला पाठिंबा देण्याची जरूरत आहे. सत्तेत असताना लोकांमध्ये कुरघोड्या असतील, पण विरोधक कुरघोड्या ज्या नाही आहेत त्या उगाचच कोणाला वाटू नये की त्या आहेत. त्याच्याच बरोबर एक लोक लेखा समिती जी असते विरोधी पक्षाची, जी प्रमुख असते आणि जे काही गोष्टी या राज्यामध्ये खर्च केले जातात त्याच्यावरती लक्ष ठेवते, त्याचा अध्यक्ष सुद्धा विरोधी पक्षातला असतो, ते सुद्धा नाव त्या ठिकाणी देण्याची जरूरत आहे. त्यामुळे विरोधी पक्षांनी फक्त पायऱ्यांवर त्या ठिकाणी आंदोलन करण्यापेक्षा नेते लढतायत, पण सगळे नेते लढत आहेत असं नाही. त्यामुळे सगळ्यांनी एकत्रित होऊन अधिवेशनामध्ये पुढच्या 26 दिवसामध्ये सामान्य लोकांच्या हितासाठी एकत्रित येऊन लढण्याची जरूरत आहे. आणि जर एखादा नेता नाही तर एखादा आमदार महाराष्ट्राच्या हिताचा मुद्दा मांडत असेल तर त्याला पाठिंबा देण्याची सुद्धा त्या ठिकाणी जरूरत आहे, असं माझं व्यक्तिगत मत आहे.
दादा, अनेकांची पदं बदलली, अनेकांची पदं बदलली, मुख्यमंत्र्यांची उपमुख्यमंत्री झाले, मात्र दादांची उपमुख्यमंत्री पदाची नियुक्ती ही तुम्हाला काय वाटतं?
दादा, रिफायनरी प्रकल्प हा बारसूलाच होणार आहे असं मुख्यमंत्र्यांनी.
चांगली गोष्ट आहे, दादांसाठी चांगलंच आहे ना आणि त्यांच्या नेत्यांसाठी. आता फक्त प्रश्न एवढाच आहे की आता कुरगुड्या ह्या शिंदे साहेबांवर मोठ्या प्रमाणात होत आहेत. आता जसं शिंदे साहेबांचा हिसाब हा बीजेपीकडनं संपवला जाईल, त्यानंतर मग दुसरं लक्ष हे अजितदादाच त्या ठिकाणी असतील. त्यामुळे माझं एकच मत आहे की ठीक आहे, आज तुम्ही सत्तेत आहात, फक्त भाजपबरोबर असल्यामुळे जरा काळजी घेण्याची जरूरत आहे. या दोन्ही नेत्यांनी काळजी घ्यावी, कारण का महाराष्ट्राला कळलंय की भाजप काय पद्धतीने तुमची ताकद त्या ठिकाणी कमी करत चाललंय. त्यामुळे याच्यात लपवण्यासारखं काही राहिलेलं नाही. आणि त्याच्याच बरोबर काही नेते आणि खास करून अजितदादांचेच दोन नेते ज्यांना राजीनामा अख्खा महाराष्ट्र मागतोय, पण आज त्या ठिकाणी राजीनामा देत नाही. याच्यामध्ये एकच विषय की बदनाम कोण होतंय, तर सरकार काही प्रमाणात होतंय, पण भाजप कमी आणि दादा जास्त होत आहेत. पण मग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आपण जर बघितलं तर राजकारण चाललंय आणि ह्या सरकारमध्येच राजकारण चालत असल्यामुळे आज सामान्य लोकांच्या वतीने जे काही निर्णय घ्यायचे ते निर्णय घेण्यासाठी यांच्याकडे कुठेही वेळ नाही. म्हणून 40% निधी आतापर्यंत खर्चित झालाय आणि 60-65% आतापर्यंत अखर्चित निधी या महाराष्ट्राच्या गेल्या बजेटचा अजून आहे.
दादा, बारसूमध्येच रिफायनरी प्रकल्प.
मुख्यमंत्री म्हणतायत की नैतिकतेचं अधपतन झालेलं नाही, मात्र मुख्यमंत्री म्हणतायत की नैतिकतेचं अधपतन झालेलं नाहीये, मात्र 2008 साली एका वाक्याने आर. आर. पाटलांना राजीनामा द्यावा लागला होता. यामध्ये नैतिकता जो मुद्दा आहे तो खरंच यांना लागू पडतोय का?
मी तेच म्हणणं की नैतिकता नसणारं अनैतिक सरकार आहे, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगतो. आर आर आबांनी दाखवलेलं आहे, अजितदादांनी तिथं दाखवलेलं आहे, पण आजच्या या सरकारमध्ये कुठेही त्या ठिकाणी अशा पद्धतीने निर्णय घेताना दिसत नाही.
दादा, बारसूमध्येच रिफायनरी प्रकल्प.
महाराष्ट्र केसरी स्पर्धा तुम्ही आयोजित करताय, एकाच जिल्ह्यात दोन दोन वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धा एकाच स्पर्धा घ्यावी लागते, काय कारण?
एकच आहे की महाराष्ट्र कुस्तीगीर परिषद आणि एक संघटना ही 2 वर्षापूर्वी झालेली आहे. राजकारण डोळ्यासमोर ठेवून त्याच्यामध्ये ती स्थापन केली गेली होती आणि गेले 60-70 वर्ष ज्या संस्थेने म्हणजे परिषद यांनी महाराष्ट्र केसरी त्या ठिकाणी घेतली, त्याच्यावर कुठेतरी अन्याय होत होता. आम्ही कर्जत जामखेडमध्ये फक्त परिषदेला विनंती केली की आम्ही तिथं आयोजन करायला तयार आहे, नियोजन तुम्ही करता का? आणि नियोजन करण्यासाठी परिषद आता तयार त्या ठिकाणी आहे. त्यामुळे आता सगळे नियम हे परिषदेचे असतील, आम्ही फक्त व्यासपीठ त्या ठिकाणी देणार आहोत. कारण कुस्तीवर नाहीतर लोकांवर कोणावरही त्या ठिकाणी अन्याय होत असेल तर कर्जत जामखेड नाही तर महाराष्ट्र तो अन्याय त्या ठिकाणी सहन करणार नाही. मग जेवढं जमतंय तेवढं त्या ठिकाणी आम्ही करतोय. पण जी 26, 27, 28, 29, 30 जी कुस्ती होणार आहे, जी महाराष्ट्र केसरी होणार आहे, त्याचं अख्खं नियोजन हे परिषद त्या ठिकाणी करतंय. आम्ही फक्त आयोजनामध्ये त्या ठिकाणी लक्ष घातलेलं आहे.
बारसूमध्येच रिफायनरी प्रकल्प होणार असं मुख्यमंत्र्यांनी एका मुलाखतीत सांगितलेलं आहे. खरं तर बारसूमधली माती जी परीक्षणासाठी दिलेली आहे ती त्या रिफायनरीसाठी सकारात्मक माती असं देखील आवाहन.
त्यातून रोजगार मिळत असेल तर ती चांगली गोष्ट आहे, पण तिथं असणाऱ्या जमिनी कोणाच्या, स्वस्त शेतकऱ्यांकडनं जमिनी घेऊन काय मोठ्या नेत्यांनी तिथं जमिनी घेतल्यात का याचा अभ्यास करण्याची जरूरत आहे. समृद्धी महामार्गामध्ये असंच झालं होतं, शेतकऱ्यांना कमी पैसे मिळाले, पण ज्या लोकांनी समृद्धी मार्ग होते हे कळल्यानंतर जमिनी घेतल्या होत्या त्यांना त्या ठिकाणी नफा झाला. त्यामुळे जमिनी कोणाच्या याचा एक अभ्यास खोलात जाऊन तिथं करण्याची जरूरत आहे. आणि जर हे सरकार जे आज सत्तेत आलेलं आहे, जेव्हा गेल्या वेळेस ते सत्तेत होतं, कोल्हापूरमध्ये सुद्धा एक मार्ग जो आहे हायवे तो आम्ही करणार नाही असं सांगितलं होतं, तिथं मतं मिळवली, त्यांचे आमदार निवडून आले आणि आता म्हणतात की आम्ही तो मार्ग करणार. तसंच आज इथं कुठेतरी या बारसूच्या बाबतीत होतंय असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे हे सरकार इलेक्शनच्या काळामध्ये पूर्णपणे खोटं बोलत होतं आणि आता अख्खा युटर्न घेतलाय असं आपल्याला म्हणावं लागेल.